बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग 15वा. ठरल्यासारखी दुसऱ्याच दिवशी त्यांनी मीटिंग बोलावली चावडीत. गावातले 10-12 लोक आणि वस्तीवरचे 7-8 लोक चावडीत आले. बाकी जास्त कोणी आलं नाही. कुणाला तशी सुट्टीही नव्हती. काम सोडून कोण येणार? कामावर सुट्टी घेतली की खाडा समजून पगार कापला जातो, मग नुकसान सोसून कोण येणार? लोक आता रिकामटेकडे राहिले नव्हते पाटलाने हाक दिली की यायला. वस्तीवरच्या लोकांमधून वयस्कर पराडकर आला होता. कांबळे गुरूंचा मुलगा राघव आला होता. स्वतः भैरव तर होताच, शिवाय आणखी 3-4 तरुण मुलंही आली होती. सगळ्यांना उत्सुकता होती, पाटलांनी कशाला बोलवलंय. पाटलांनी अगोदरच सगळ्यांना चहा पाजला. चहा झाल्यानंतर पाटील भैरवला म्हणाले, भैरवराव तुम्ही बोला, सुरुवात करा. पराडकर चमकला. भैरवराव? तो मनातच म्हणाला, चांगलाच गुळ लावायला लागलाय की. भैरवराव वार पाटला. पण तो उघड काही बोलला नाही. मात्र भैरवकडे पाहून कळत नकळत हसला आणि राघवला चिमटा घेतला. राघवही भैरवराव ऐकून चमकला होता. नाही नाही पाटील, भैरव पाटलांच्या कानाशी हळू आवाजात म्हणाला, पाटील तुम्ही भावी सरपंच, तेव्हा तुम्हीच बोला. बरं बरं, तुम्ही म्हणाल तसं, म्हणून पाटलांनी बोलायला सुरुवात केली. हे बघा मंडळी, मी तुम्हासनी आता एवढ्यासाठीच बोलावलोय की मला तुमच्या समध्यांचं आभार मानायचं आहे. सगळे एकमेकांकडे बघायला लागले. हा आता आणखी आपला आभार कशापायी मानतोय? आपण ह्याचं काय काम केलंय म्हणून ह्यो आभार मानतोय ते लोकांना काही समजेना. तेव्हा त्यांची तोंड बघून पाटील पुढं म्हणाले, सांगतो सांगतो, आभार कशापायी मानतोय त्याचं कारण आधी सांगतो. हे बघा, गेल्या 10-15 वर्षात गावात कसलं भांडण नाही, तंटा नाही, कसली हाणामारी नाही, हे तर तुम्ही जाणताच.
10-15 वर्षात गावाचा विकास किती झाला हे बी तुम्हाला ठावा आहे. गावात रस्ते झाले, दुकानं झाली, आठवडी बाजार भरायला लागला, गावात पाण्याचं नळ आलं, दवाखाना निघालं, देवळांचा विकास झाला, हातात पैसा आला, शाळा बांधली, पोरं शिकायला लागली. खरं आहे, पर ह्यात पाटलाची काय मर्दुमकी आहे रे? दाजीबानं सध्याच्या कानाजवळ तोंड नेऊन विचारलं. हे तर सगळं साखर कारखाना झाल्यामुळे झालंय, उसाचा पीक घेतल्यामुळे झालंय, ह्यात पाटलाचा काय पराक्रम आहे? खरं आहे, दाजीबा खुसफुसतच हळू आवाजात म्हणाला. स्वतः काही न करताच फुशारक्या मारायलाय. निवडणुका लागायच्या आहेत म्हणे गावागावात, याला उभं राहायचं असेल म्हणून साखर पेरणी चालली या. काय रे दाजीबा, काय चाललंय एवढं कानात? पाटलांनी सरळ सरळ विचारलं. तसा दाजीबा गडबाडला, पण सावरून म्हणाला, खरं आहे तुमचं, पर साखर कारखाना झाला नसता आणि हातमाग चालू झालं नसतं तर गावचा विकास कसा काय झाला असता, असं बोलतोय आम्ही. ह्या बेन्यासने सगळं कळायला लागलंय की, पाटील मनात म्हणाले, पण स्वतःला सावरून हसत हसत म्हणाले, खरं आहे तुमचं. साखर कारखाना झाल्यानं सगळ्यांच्या हाताला काम मिळालं, उसाच्या नगदी पिकानं हे दिस आणलं, अगदी बरोबर आहे तुमचं. पर गावाची क्रांती त्याच्यामुळे झाली नाही, त्यासाठी गावचा कारभारी बी नेटका असायला लागतोय. म्या कुठल्या कारभारात इकडचं तिकडं केलो नाही, चोख कारभार केलोय म्हणून. चोखच कारभार केलायसा पाटील, पाटलांना मध्येच थांबून राघव म्हणाला. जे करायचं ते 10-15 वर्षापूर्वी चोखच केलायसा की. म्हणजे काय केलं आम्ही? पाटलांना राग आला. आमच्या वस्तीची राख रांगोळी झाली, आमचा आबा गेलं त्यात. राघवचा आवाज गदगदला. सीतामावशी गेली, किस्सा काका गेला, आमची 50-50 माणसं मेली, जनावरांचा कोळसा झाला, कोंबड्या मेल्या, मेंढरं मेली, धनगर देशोधडीला लागली, त्यांचं काय? होय होय होय, लोकांच्यात कुजबूज चालली. गांधींचा खून झाला तवा तर गरीब बिचाऱ्या बामणांचा काही दोष नसताना त्यांची घरं जाळली, त्यात भगवानराव गेलं, कॉम्रेड गेलं, त्यांचं काय?
दाजीबानं विचारलं, तवा बी तुम्ही होतासच ना? तवा बी पाटील की तुमचीच होती की? दाजीबा पाटलांच्या डोक्यात चढला होता, पण तसं न दाखवता ते म्हणाले, खरंय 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 तुमचं. लई नुकसान झालं तवा, पर त्यात माझा काहीच दोष नाही. वस्तीला आग लागली तवा तर मी गावात बी नव्हतो, आणि बामणाची घरं पेटवली तवा काय मी थोडा विरोध केला नाही, पण माझं कुणी ऐकलं नाही. पर पुढं काही कारवाई बी केली नाही, कुणाला शिक्षा बी झाली नाही. आमचं 5 शिलेदार गेलं त्याचं काय? राघव म्हणाला, लोकांना गाव सोडून परागंदा व्हावं लागलं त्याचं काय? खराय बाबानो, खराय तुमचं. पाटील पडत्या आवाजात म्हणाले, म्या काय करू शकलो नाही तवा, हे खरं आहे. पर म्या मनापासून मानतो की आपल्या गावाचे ते 5 शिलेदारच होते. हे म्हणताना कानशिलाच्या शिरा तटतटत होत्या. जीवाला त्याचा त्रास होत होता. स्वतःच्या तोंडावर स्वतःच थाडथाड मारून घेतल्यासारखं वाटत होतं, पण त्याला आता इलाज नव्हता. हे बोलून साजरं करावंच लागणार होतं. पाटील पुढं म्हणाले, पाची शिलेदार गावाच्या एकीसाठी लढत होते, अन्यायाविरुद्ध झटत होते. हे काम काही साधं नव्हतं. जीवावर उदार होऊन त्यांनी काम केलं. गावाला त्याचा इसर कधीच पडणार नाही आणि आम्ही तो पडू बी देणार नाही. आत्ता आमच्या केसाला तर धक्का लागू दे, बघाच मग कशी खांडोळी करतो ते. धनगराचा किशा म्हणाला. त्याची संतप्त नजरच भोगल्याची साक्ष देत होती. आता सगळा डाव पाटलावर उलटणार आणि सगळे विस्कटणार असं व्हायला नको आहे हे लक्षात घेऊन भैरव म्हणाला, किशादा, तुझा राग समजू शकतो, पण आता झाल्या गोष्टी बोलून काय उपयोग? पुन्हा भांडण तंटा करून काय करणार? त्यांची चार डोकी फुटणार आणि तुमची चार डोकी फुटणार. हे ऐकताच किशा रागानच म्हणाला, म्हणजे तू कुणाकडनंच नाहीस होय? नाही कसं हाय की. भैरव म्हणाला, पण मी आत्ता इथं गाववाल्यांनाही आणि आपल्या वस्तीवाल्यांनाही सांगायला बसलोय. दोन्हीकडचा मेळ घालायला बसलोय. आपल्या पाचशे शिलेदारांनी पण हेच केलंय ना, त्यांचंच काम मी पुढं नेतोय, म्हणून कुणाचीच डुकी फुटू नयेत म्हणून सांगतोय. याच कामासाठी त्यांनी आपला जीव दिला, त्यांना वीर मरण आलं, हे सगळ्यांनी लक्षात ठेवायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे.
नुसतं समजून आणि ध्यानात ठेवून काय उपयोग? ते आपल्या सगळ्यांच्या ध्यानात हाय, ते कधी बी कुणी बी विसरणार नाही. पण उद्याच्या येणाऱ्या पिढीला बी ते समजायला पाहिजे. त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. हे मात्र बरोबर आहे, भैरव म्हणाला. या पाचही जणांचा भविष्यात कुणालाही विसर पडता कामा नये, असं काहीतरी केलं पाहिजे. काय पाटील, पटतंय का बघा? अगदी बरोबर आहे भैरवराव. पाटील बरोबर पाण्याच्या वाहत्या धारेला लागले. आपल्या वाहत्या तंद्रीत ते म्हणाले, गावात येणाऱ्या जाणाऱ्याला, पै पाहुण्याला समजायला पाहिजे, असं काहीतरी करायला पाहिजे. सांगा सांगा, त्यासाठी काय करूया? तुम्ही सांगावं आणि आम्ही ऐकावं. बोला, तुम्ही सांगा मंडळी, त्यासाठी काय करायला पाहिजे? समोर बसल्या सगळ्यांना उद्देशून भैरवनं विचारलंय. आता गावात सुद्धा लोकशाहीचं राज्य येणार आहे, तेव्हा लोकांनीच ठरविलं पाहिजे आपल्या शिलेदारांच्या चिरंतन आठवणीसाठी काय करायला पाहिजे. 5 रस्त्याला 5 जणांची नावं द्या, कुणी एकानं सुचवलं. येशीत 5 वडाची झाडं लावा त्यांच्या नावानं, दुसऱ्यानं सुचवलं. शाळेला नाव द्या त्यांचं, आणखीन एक आवाज. त्या परीस असं केलं तर? जाधवाच्या तानाजीनं उभं राहून विचारलं. तसे पाटील काहीशा अनुत्साहानच नाराजीनच म्हणाले, हं बोल तानाजी, काय करावं म्हणतोस? गावातली सगळी शेंबडी माकडी लोक आपल्याला शहाणपण शिकवायला लागलीत असं पाहून पाटलांना रागच आला होता. पण ही रागावण्याची वेळ नव्ह हे समजण्याएवढे ते हुशार होते. म्हणूनच चेहऱ्यावर काही न दाखवता ते म्हणाले, बोल तानाजी, काय आहे तुझ्या डोसक्यात? काय करावं म्हणजे सगळ्या गावाला त्यांचा इसर पडणार नाही? मला असं वाटतंय. सगळ्यावर नजर फिरवून तो म्हणाला, गावाच्या बाहेर म्हणजे नव्यानं झालेल्या वस्तीच्या बाहेर जिथनं माणसं गावात येतात तिथं 4 रस्त्यांच्या मधोमध म्हणजे त्या चौकात ह्या गावच्या पाची शिलेदारांचं पुतळं बसवलं तर? पुतळा? कपाळावर उठलेल्या आठ्या न लपवता, म्हणजे आठ्या लपवण्या एवढाही वेळ न घालवता पाटील आश्चर्यानं म्हणाले, काय म्हणतोस, पुतळं उभं करायची चौकात? पाटील हादरलेच या कल्पनेनं. पण राघवला ही कल्पना आवडली. चमकलाच तो या कल्पनेनं. अफलातून वाटली त्याला ही कल्पना, भन्नाटच वाटली. अंगावर रोमांच उभे राहिले.
5 जणांचं पुतळं, तेही नव्या चौकात. भारावूनच गेला तो. त्याच भारावलेल्या आवाजात म्हणाला, ही कल्पना चांगली आहे. नव्या चौकात पुतळे बसवले की गावात येणारे जाणारे पै पाहुणे कुणीही आजच नाही तर पुढच्या 100 वर्षानंतरही विचारतील, विचारत राहतील की हे पुतळे कुणाचे, चौकशी करतील, यांनी असं काय केलंय म्हणून यांचे पुतळे असे चौकात उभारलेत. मग समजेल सगळ्यांना हे कोण होते आणि त्यांनी काय काम केलं. होय होय होय, हे चांगलं आहे. अनेक आवाज आले. लोक आपापसात बोलायला लागले, कुजबुजायला लागले, चुळबुळायला लागले. कुणाच्या चेहऱ्यावर आनंद तर कुणाच्या चेहऱ्यावर तिरस्कार. पाटलांच्या पोटात तर भूकंपच झाला. कुणी गदागदा हलवत राहिल्यासारखं वाटायला लागलं. डोकं गरगरलं, मनात शब्दांच्या लाह्या फुटल्या. काय सांगतो ह्यो भडव्या, ह्या म्हारड्यांचं पुतळं गावाच्या तोंडावर मारायचं आणि 100 वर्षच काय कायमचं आपण स्वतःच्या हातानं आपलीच कापडं काढून नागवं होत राहायचं. ह्यांच्या पुतळ्यांचा उदो उदो करून गौरव करायचा म्हणजे आपण किती नालायक होतो ह्याचा ढिंडोरा बडवायचा. नाही नाही, पाटलांची जणू दातखिळीच बसली. पाटलांना हे बरोबर वाटत नव्हतं, पण वस्तीवाल्यांनाही आणि गावातल्या काही लोकांनीही ही कल्पना उचलून धरली. पाटलांना काही बोलताच येईना. होकार द्यावा तर एक, नकार द्यावा तर एक. पाटलांचा मेंदू कामच देईना असा झाला. मोठाच बाका प्रसंग आणला होता गावकऱ्यांनी. गळ्यात फास टाकला होता. जीव गुदमरायला लागला, पण निर्णय घेता येईना. आता काय करावं, मोठा प्रश्नच पडला. काय हो पाटील, काही बोलत का नाही तुम्ही? एक आवाज आला. तुम्हाला पसंत नाही काय हे? नसल तर स्पष्ट सांगा तसं. पसंत नाही म्हणून सांगावं का सरळ? पाटील पुन्हा मौनात. बोला की आता, विचार पटला नाही का पुतळं बसविण्याचा? न पटाय काय झालं? पाटील म्हणाले, जरा विचार करीत होतो. आता कसला विचार करता पाटील? भैरव त्यांच्या कानाशी म्हणाला, विचार करत बसण्याची ही वेळ नाही. होकार किंवा नकार निर्णय द्या. या एका निर्णयावर तुमचं भवितव्य अवलंबून आहे. होकार दिलात तर लोकांचा तुमच्यावर विश्वास बसेल. पाटील आता बदललेत असं वाटेल आणि तुम्हाला मत द्यायला ते विचार करतील, आणि नाहीतर सगळंच मुसळ लोकांबरोबर वाहून जाईल. ही संधी आहे तुमची प्रतिमा उजळ करण्याची. ही संधी आहे तुम्ही गावाबरोबर आहात याचा विश्वास देण्याची, आणि हीच संधी आहे सरपंच पदाचा खुंटा रोवण्याची. आलेली संधी फुकट घालवू नका. हो म्हणून टाका, हो म्हणून टाका.
काय चाललंय कानात खुसूर पुसूर? तानाजी म्हणाला, जरा आम्हाला बी कळू दे की, एवढी चुप्पा चुप्पी कशा पायी? चुप्पा चुप्पी नाही तानाजी, भैरव म्हणाला. पाटलांना सांगत होतो पुतळं बसवायचं म्हणजे नेमकं काय करायचं. पाटलांसमोर चांगलाच पेच निर्माण झाला होता. आता काय करायचं समजत नव्हतं. पाटील चिंताग्रस्त झाले. समोर गावातली खूप माणसं आता येऊन बसली होती. त्यात अलीकडच्या काळात नावारूपाला आलेली, स्वतःची ओळख निर्माण झालेली माणसंही होती. शेजारी भैरव आणि मानगुटीवर येऊन बसलेली निवडणूक. पाटील की मुळीत निघायची घटका भरत आलेली. त्यातून सावरायचं असेल, पुन्हा आपली सत्ता आपल्याच हातात ठेवायची असेल तर इलेक्शन जिंकून सरपंच व्हायलाच पाहिजे. पाटील काही बोलत नाहीत, गप्प बसलेत, याचा अर्थ त्यांना हे मान्य नाही. म्हणजे पाटील हे ऐकणार नाहीत. मग बसून काय उपयोग असं वाटून सदा म्हणाला, चला रे चला जाऊया. पाटील काय बोलत नाहीत तर बसून काय उपयोग? निर्णय घ्यायला पण ताकद लागते, ती ताकद नाही राहिली आता पाटलात. उठा. 8-10 लोक उठले. हातची सत्ता चालली या भीतीनं पाटील एकदम सावध होऊन म्हणाले, अरे चाललायसा कुठं? बसा. मी काय म्हणतो, तुम्ही काही म्हणू नका आता. आता पुतळे बसवायचे की नाहीत तेवढंच सांगा. एक आवाज येताच दुसरा आवाज आला, होय होय, पुतळं बसवायलाच पाहिजेत. आपल्या लढवय्या शिलेदारांना न्याय मिळायलाच पाहिजे, त्यांचा त्यो हक्क आहे. पराडकर म्हणताच, ठरलं तर मग. पाटील जीवावर मोठा डोंगर ठेवून म्हणाले, गावाबाहेरच्या चौकात पुतळं बसवायचं. पर कवा बसवूया की, आता बसवायचं ठरलं ना मग. एवढी निवडणूक होऊन द्या, मग लागूया कामाला, मग तर झालं. पाटील आपल्याला खेळवणार हे शिवाच्या लक्षात आलं. एकदा निवडून आल्यावर याचा काय भरोसा? मत घेण्यापुरतं गोड बोलणार, नंतर ठेंगा दाखवणार. पाटील तेवढा खोटारडा आहेच आणि बेरकी पण आहे. त्यापेक्षा आधी त्याला वाकवायलाच पाहिजे. पुतळं बसविल्यावरच मत, निवडणुकीच्या आधीच हे काम व्हायला पाहिजे. याचा सगळा ताळमेळ मनाशी घालूनच तो म्हणाला, नाही पाटील, आधी पुतळं मग इलेक्शन. अरे पर पुतळं कोण तयार करणार एवढ्या टायमात?
ते आम्ही बघतो, तुम्ही नुसतं होय म्हणा. होय म्हणण्याशिवाय पाटलांपुढं दुसरा पर्याय शिल्लक राहिला नाही. पाटलांनी होकार दिला. लोक बाहेर पडले आनंदानं, समाधानानं. ज्यांनी गावासाठी जीव पणाला लावला त्यांची आठवण ठेवण्याची ही कल्पना सगळ्यांनाच खूप आवडली होती. गावासाठी धारातीर्थी पडलेले पाचही जण वस्तीवाल्यांच्या काळजातले होते, त्यांच्या मर्जीतले होते. त्यांना आनंद होणं स्वाभाविक होतं, पण गाववाल्यांनाही आनंद झाला. त्याच्या पाठीमागे त्यांची मानसिकता होती. अन्यायाचं परिमार्जन करून अपराधी भावनेतून सुटका करून घ्यायचा तो एक मार्ग होता, म्हणून त्यांनाही आनंद झाला होता. पण पाटील आणि पाटलांच्या निकटचे, त्यांच्या मर्जीतले लोक मात्र नाराज झाले. त्यांचा नुसता तडफडाट होत होता, जळफळाट होत होता. गावाच्या तोंडाला मोठ्या चौकात ह्यांचे पुतळे उभे करायचे हे त्यांना पचवताच येत नव्हतं. कॉम्रेडवर आणि भगवानरावावर त्यांचा राग होताच. हे दोघं म्हणजे डोक्याला ताप होता. त्यांचे पुतळे बसवायचे, रोज त्यांची तोंड बघायची, उद्या नारळ फोडून त्यांच्या पायावर पडावं लागेल, हे सहन करता येत नव्हतं. त्यातूनही हे दोघेच असते तर गोष्टी वेगळी होती. त्यांच्या बरोबरीनं कांबळे गुरुजींचा पुतळा, किसन्या लव्हाराचा पुतळा आणि ती दीड दमडीची बाई, पुरुषाबरोबर झोपणारी सीताबाई, तिचा पण पुतळा बसवायचा. सगळ्यांची डोकी सणसणत होती. पण करणार काय? पाटलांनी तर होकार दिला होता. पाटील, काय करून बसला हे? चौगुल्याच्या नारायणानं विचारलं. ह्यांच्या पुतळ्यापुढं डोकं टेकवायचं? त्यापेक्षा गांधींचा पुतळा बसवला असता तर गावाची शोभा तरी वाढली असती. पण हे काय? नाही म्हणायचं होतं. नाही कसा म्हणणार? पाटील आपली सफाई दिल्यासारखे म्हणाले. आपली मान आता त्यांच्या हातात. एक एक मत महत्वाचं असतं या. हे काय मी सांगायला पाहिजे होय? एका मतानं बी माणूस हरतोय. उद्या कोणी तिसराचा मारडा बसला डोसक्यावर सरपंच म्हणून तर काय करायचं? त्यापरीस पुतळं बसवणं सोपं. पुतळ्यांचं काय करायचं ते मागणं बघता येईल म्हणा. पुतळं लई महत्वाचं नाहीत, ते काय कवा बी उकडा येतील. एवढं सोपं राहणार नाही ते पाटील. पुतळं बसवून एकडाव सरपंच व्हाल, पर पुढं काय? दर 5 वर्षानं फास आवळणार हाय, दर 5 वर्षानं परीक्षा द्यावी लागणार हाय. मग बसविल्यालं पुतळं काढायचं नाव जरी काढलं तरी 12च्या भावात जाशीला. पुतळं बसवणं सोपं आहे, पर बसविल्यालं पुतळं काढणं अवघड आहे. एवढं सोपं नाही ते. रक्ताचं पाट वाहतील गावात.
बघूया पुढचं पुढे. आत्ताच ते काय म्हणते ते पोटचं राहण्याआधीच बाळंतपणात पोरगं मरण्याची चिंता, तसं करायला लागलाय. पाटलांनी विषय संपवला, म्हणजे लोकांना गप्प बसण्यापुरता तात्पुरता संपवला. पण त्यांनी तो विषय आपल्या मनाच्या तळशिवणीत सारला. पाहिजे तेव्हा शिवण उसवता येईल या विश्वासानं सारला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.